नमस्कार. ज्ञानदेवांनी रुजविली ती भाषा मराठी, ज्ञानदेवांनी रुजविली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकविली ती संस्कृती मराठी, शिवरायांनी टिकविली ती संस्कृती मराठी. संतांनी वाढवला तो वाण मरा मराठी, संतांनी वाढवला तो वाण मराठी. आमची मायबोली आमचा अभिमान मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी. मराठी भाषेचा उगम कधी, केव्हा, कोठे, कसा झाला? मराठी भाषेचा इतिहास लक्षात घेता सन पाचशे ते सातशे वर्षापासून पूर्ववैदिक, वैदिक, संस्कृत, पाली, प्राकृत, अपभ्रंश या टप्प्यातून उत्क्रांती होत होत मराठी भाषेतील पहिले वाक्य कर्नाटकांच्या श्रवणबेळगोळ येथील शिलालेखावर सापडले. हे वाक्य शके एकोणीसशे पाच मधील शके नऊशे पाच मधील असून श्री चामुंडेराय करवियले असे आहे. मराठी भाषा भारताच्या प्राचीन भाषापैकी एक असून महाराष्ट्री प्राकृतचे आधुनिक रूप आहे. मराठीचे वय सुमारे पंचवीसशे वर्ष आहे. महाराष्ट्र हे मराठी भाषिकांचे राज्य म्हणून मराठी भाषेला वेगळे महत्त्व प्राप्त झालेले आहे. मराठी लिपी देवनागरी आहे. सर्वात जास्त बोलण्यात येणाऱ्या भाषांमध्ये भार मराठीचा जगात पंधरावा व भारतात तिसरा क्रमांक लागतो. मराठी भाषेमध्ये एकोणीस स्वर आणि छत्तीस व्यंजने आहेत. मराठी भाषा भारतीय राज्यघटनेने नमूद केलेल्या बावीस अधिकृत भाषांपैकी एक आहे. जननी जन्मभूमी यांच्या बरोबरीने माणसाला प्रिय असते ती आपली जन्मभाषा म्हणजेच मातृभाषा. म्हणूनच महाराष्ट्रातील आपण सर्वजण मोठ्या अभिमानाने सांगतो, मराठी असे आमुची मायबोली, जरी असू भिन्न धर्मानुयायी. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस कविवर्य कुश विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. त्यांनी कुसुमाग्रज या नावाने, या टोपण नावानेच कविता, लेख, नाटकं लिहिली आहेत. त्यांचे मराठी साहित्यातील योगदान खूप मोठे होते. मराठी भाषेला ज्ञानभाषा बनवण्यासाठी अथक प्रयत्न केले. तसेच तरुण पिढीमध्ये स्फूर्ती निर्माण करण्यात माय मराठीने आपल्यावर सांस्कृतिक छत्र उभारले. तिने आपणास व्यक्त होण्यासाठी शब्दांची पाखरे.